बातमी आहे मनोज जरांगे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. धनगर समाजाच्या मागण्या रास्त असल्याचं मनोज जरांगे म्हणालेत. आम्ही धनगर समाजाच्या पाठीमागे खंबीर उभे आहोत असं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलंय. जरांगे यांनी उपोषणकर्त्या धनगर समाजाला आश्वासन दिलंय. लातूर दौऱ्यावर असलेल्या मनोज जरांगे यांनी लातूरमध्ये पत्रकार परिषदेनंतर धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या उपोषणाला भेट दिली असून गेल्या 12 दिवसांपासून धनगर समाजाचे दोन बांधव उपोषणाला बसलेले आहेत. यावेळी जरांगे यांनी आंदोलनकर्त्यांची विचारपूस करत त्यांच्याशी संवाद साधलाय. तसंच धनगर समाजाच्या मागण्या योग्य असून मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. तसेच धनगर समाजाला आमचा पाठिंबा असल्याचं देखील यावेळी जरांगे म्हणालेत. त्यानंतर जरांगे यांनी एका खासगी हॉस्पिटलमध्ये जाऊन एका कार्यकर्तीशी विचारपूस केली. शिवाय आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला देखील त्यांनी भेट दिली.
माझं एवढंच विनंती त्यांना की या लेकरांच्या चेहऱ्याकडे बघा. शेवटी आमरण उपोषण ही डेंजर विषय असतो. हे समाजाच्या हितासाठी लढायला लागले, धनगर बांधवांच्या गोरगरिबांसाठी लढायला लागले. यांच्या पाठीशी समाजानंही उभं राहिलं पाहिजे आणि सरकारनं सुद्धा यांच्याकडं लक्ष देऊन इथं भेट देऊन स्वतः त्यांच्याशी चर्चा करून ही त्यांची मागणी ST आरक्षणाची मान्य केली पाहिजे.